निलम नगरातील ताडी दुकान बंद करण्यासाठी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने सह्यांची मोहीम. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देणार सह्यांचे निवेदन. निलमनगर येथे शासन मान्य ताडी दुकान गेल्या दोन वर्षांपासून नामंजूर होते. त्या दुकानाला पुन्हा राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाकडून परवाना देण्यात आलाय आणि ते दुकान पुन्हा चालू करण्यात आले आहे. यासंबंधी दुकान बंद करण्यात यावे यासाठी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तसेच चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून दोन वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्याकडे निवेदन देण्यात आले, परंतु यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता त्याच भागात सह्यांची मोहीम अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. यावेळी शेकडो नागरिक व महिलांनी सह्या घेऊन ते ताडी दुकान बंद करण्यात यावे अशी आर्जव केली. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सतीश दासरी, माणिक पाटील, रमेश मंताटी, अंबादास पोद्दार, लक्ष्मण पुल्ली, विनोद कर्ली, रमेश उपलंची, संजय केरमकोंडा, किशोर सिरसिल्ला, प्रकाश अन्नम, रवी अन्नम, अनंतलक्ष्मी उपलंची, अनुसुया पोतराज आदींनी परिश्रम घेतले.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने निलमनगर भागात जो ताडी दुकान बंद करण्यासाठी या भागातील नागरिकांनी गेल्या दोन वर्षापासून प्रयत्न करत होते. तत्कालीन माननीय जिल्हाधिकारी साहेब शंभरकर साहेब असताना या दुकानात परवानगी नाकारण्यात आले. जनतेचं हित लक्षात घेऊन त्या साहेबांनी नाकार नाकारण्यात आले आणि दोन चार दिवसात पुन्हा ताडी दुकान चालू झालेले आहे. या भागातील नागरिकांचा विरोध असताना देखील संबंधित राज्य उत्पादन शुल्क अधिकारी साहेबांनी परवानगी दिलेली आहे. आम्ही त्यांना विनंती करीत आहोत की हा परवाना रद्द करा किंवा अन्यत्र हलवा. या ठिकाणी आम्हाला ताडी दुकान नको आहे असे या भागातील सर्व नागरिकांची भावना आहे. त्वरित माननीय राज्य उत्पादन शुल्क अधिकारी साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी मार्केट आहे, रस्ता लहान आहे आणि या रस्त्यावरून विनायकनगर, विजयनगर, गोदुताई विडी घरकुलपर्यंत लोक जातात. रस्ता एकदम अत्यंत लहान आहे आणि या भागातील लोकांना दुसरा पर्यायी रस्ता नाही आहे. या भागातील कामगारांच्या मुली या कॉलेज शिक्षणासाठी जात असतात, याच रस्त्यावरून जावं लागतं आणि आजूबाजूला शेजारी तीन ते चार विडी कारखाने आहेत, त्या ठिकाणी पाच ते सहा हजार विडी कामगार आहेत, त्या लोकांना सुद्धा हाच रस्ता वापरावा लागतो. या ठिकाणी ताडी पिल्यानंतर त्या लोकांच्या याच्यामुळे या नागरिकांना त्रास होऊ शकतो. तरी माननीय अधिकारी साहेबांना माझं कळकळीची विनंती आहे, त्वरित.